झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
आताच भारतीय जनता पार्टीने माझी सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी घोषित केली. मी पार्टीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, देशाचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितजी शाह साहेब, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Bharatiya Janata पार्टीचे राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एक सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सोलापूर लोकसभेची उमेदवारी देऊन हा कार्यकर्त्याचा सन्मान जो पक्षाने केलेला आहे, याबद्दल मी पक्षाचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय श्रीराम.